मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची तब्येत अचानक बिघडली. छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. याआधीही अनेकदा प्रकृतीच्या कारणास्तव जरांगेंना छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मनोज जरांगे यांची तब्येत पुन्हा एकदा खालावली आहे. मनोज जरांगे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातील आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या दीड वर्षापासून आंदोलन करत आहे. प्राप्त माहितीनुसार मनोज जरांगे यांना प्रचंड ताप आला असून त्यांना अस्वस्थ वाटत असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. डॉक्टरांशी प्राथमिक चर्चा झाल्यानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगरला हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं असून डॉक्टरांनी विविध चाचण्या करून त्यांच्यावर उपचार सुरू केले. मनोज जरांगे पाटील यांना वातावरण बदलामुळे ताप आला असून अस्वस्थ वाटत असल्याने उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, असे गॅलक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर विनोद चावरे म्हणाले.
जास्त आहे. तापेचे दोन एपिसोड होते, काल एक होता आणि आज सकाळी एक होता. त्यामुळे त्यांना ना चक्कर कमी असल्या चक्कर येत असल्या कारणाने, ताप असल्या कारणाने आणि सततचा दौरा, त्यामुळे असलेलं डिहायड्रेशन ह्या कारणाने त्यांचा बी पी ही एटी एट बाय सिक्स्टी आहे. त्यामुळे त्यांना चक्कर येणं वगैरे आहे. तर आता आपण त्यांना I V antibiotics, I V fluids हे सुरू केलेत आणि ब्लड टेस्ट त्यांच्या रिपोर्टिंगसाठी पाठवले आहे. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी लक्षात येतील. एकंदरीत हे लक्षात येत आहे की त्यांना आरामाची खूप जास्त आवश्यकता आहे.